अशी परिस्थिती आज मला वाटते की पक्षामध्ये निर्माण केली जात आहे मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे जालनामध्ये माझे कार्यकालामध्ये मी जे काय केलं आहे सर्व मीडियाला आणि याचे या सर्व समाजातील घटकाला माहीत आहे मी प्रमाणिक काम करणारा एक सिपाही आहे काँग्रेस पक्षाचा एक पायिका आहे आणि विलासराव देशमुख साहेबांचा सा मी कार्यकर्ता आहे आज विलासराव देशमुख साहेब नाही आहे परंतु मला अभिमान आहे की त्यांनी दोन हजार बाराला मला औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचं त्यावेळेस तिकीट जाहीर केलं होतं परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि आज ते आम्हाला आम्हाला सोडून गेलेले आहे आणि आज मी पक्षाचा तिकीट मागतो आहे तर तिकीट मागायला माझे समर्थक सोबत मी हॉलमध्ये गेलो घोषणा झाली आणि इतका काय राग येऊ लागला तुम्हाला का असं तुम्ही वरती युद्ध येत नाही तुम्हाला तुमचा स्वतःचा इस्टेट इस्टेज आहे का ते पक्षाचा पक्षाची बैठक होती पक्षाचा सर्व काय होतं मी जर माझे समर्थकाला जर बाजूला केला नसता तर विनाकारण काही घटना घडल्या असते आम्ही तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आम्ही फार दूरसं बघतोय हे बरोबर नाही तुम्ही विद्यमान आमदार आहे तुमचे लोक काय करताय हे बरोबर नाही आहे लोक सर्व बघताय शहरामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय चाललंय म्हणून हे बघा जालनाचे पाच मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत सर्वांचे समर्थक आलेले आणि प्रत्येकाला वाटते की आपल्या नेत्याला तिकीट भेटला पाहिजे म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद हे नारे लागतात सहज काही नवीन नाही ते आणि मी माझ्या पक्षाला एक सो एक विधानसभा मागितलं आणि माझ्यासोबत माझ्या समर्थकांनी सांगितलं की कैलाश गोयटल कसा निवडून येत बाकी काही नाही कोण अब्दुल हफीज कोण कोण आहे अब्दुल रफी नाही मला माहित नाही नाही बघा काँग्रेसचा प्रोग्राम असाच असतो आमच्या काँग्रेसचा प्रोग्राम काय सर्व नेत्याला स्टेज पाहिजे म्हणून होता काय हे नवीन थोडी आहे स्टेजवर नेहमी तुम्ही बघा काँग्रेसचे लोक अग्रसर असतात राहणार नाही व राजा काम ऐसा आहे देखो पाच मतदारसंख्ये इच्छुक उमेदवार आहे ते सभी अपने अपने समर्थकों के साथ आते और सब अपने अपने नेताओं को जिंदाबाद करते हैं अच्छा जिंदाबाद के नारे लगे सब कुछ गलत हुआ नींद हाँ मैं ऐकला माला हो नहीं